नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चविष्ट असा Annasacha sheera कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता आपण या तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. काजू आणि बदाम आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये छानपैकी प तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही मनुका, पिस्ता, बेदाणे तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट घालू शकता. हलकासा सोनेरी रंग आला की आपण हे ड्रायफ्रूट काढून घेऊयात. आता आपण हे सर्व काजू बदाम काढून घेऊयात. हलकासा सोनेरी रंग आला की आपण हे काढून घेणार आहोत. तुपामध्ये तळून घेतल्यामुळे याला छान असा क्रंचीनेस येतो व शिरा खाताना हे ड्रायफ्रूट दाताखाली आल्यानंतर याची चव अतिशय अप्रतिम लागते. आता आपण याच कढईमध्ये व याच तुपामध्ये रवा भाजून घेणार आहोत. इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला एक तीन ते चार मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर तुपामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ते तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, परंतु तुपामुळे या रव्याची चव अतिशय अप्रतिम लागते. रवा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तुम्ही इथे कलर चेंज झालेला पाहू शकता. आता आपण हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व पुन्हा एकदा कढईमध्ये आपण थोडंसं तूप घेणार आहोत. एक ते दोन चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की मग आपण यामध्ये एक कप अननसाचे काप घालणार आहोत. अननस इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक कप रव्यासाठी इथे मी एक कप अननस घेतलेला आहे. तीन ते चार मिनिटं आपल्याला हा अननस तुपामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी साधारण दोन कप पाणी घेतलेलं आहे. एक कप रव्यासाठी इथे मी दोन कप पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला अगदीच मऊसूत असा बनवायचा असेल तर तुम्ही थोडंसं अर्धा कप पाणी एक्स्ट्रा वापरू शकता. पाण्याला आपली छान उकळी फुटलेली आहे. अननस आपल्याला एक दोन ते तीन मिनटं पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. इथे मी पाऊण कप साखर घेतलेली आहे.
एक चमचाभर गरम पाण्यात सात ते आठ केसरच्या काड्या मी भिजत ठेवल्या होत्या, त्यासुद्धा इथे आपण घातलेल्या आहेत. थोडीशी हळदीची चिमूट घेतलेली आहे. तुम्ही इथे फूड कलरसुद्धा वापरू शकता, ज्यामुळे याचा रंग अतिशय अप्रतिम असा येतो. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे छानपैकी उकळवून घ्यायचं आहे. साखर मेल्ट झाली की मग आपण यामध्ये भा तुपामध्ये भाजून घेतलेला रवा घालणार आहोत. आता आपण तुपामध्ये भाजून घेतलेला रवा यामध्ये घालूयात व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये गुठळी राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व लो फ्लेमवर झाकण ठेवून तीन ते चार मिनटं आपल्याला हा शिरा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट घालूयात. पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं आपल्याला हा रवा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. अशा प्रकारे एकदा Annasacha sheera नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपला रवा छान असा फुललेला आहे. आपला मऊसूत असा Annasacha sheera एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि चटपटीत अशा रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.